नमस्कार, मी Gitanjali langote आपल्या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आपल्या सर्व भक्तांचं, स्वामी भक्तांचं, कुठल्याही देवांचं भक्त असू दे तुम्ही, सर्वांचं स्वागत करते आहे. जरा तब्येत बरी नाही म्हणून आवाज खराब येत असेल, कालपासूनच बरी नाही. आणि म्हणल्या आपल्या ऑडियन्ससोबत, म्हणजे यूट्यूब एक माझं एक फॅमिली आहे आणि बाप माझा पाठक एक माझं एक चॅनल आहे. त्याच्या स्वामींच्या विषयी बरं नसलं तर पण एक आता एक संवाद साधणं मला एक खूप सवय झालेली आहे आणि त्याचबरोबर आता हे मी नवीन चॅनलमध्ये पण बोलत आहे. तर काय झालं होतं, 12 आज आहे रविवार, 13 तारखेला शनिवारच्या एपिसोडमध्ये ना सुरुवात असं मंदिरात, एक मंदिराच्या बाहेर सूर्यदादा आणि चारी बहिणी वाट बघत असतात. तर भाग्यश्री म्हणते, सूर्यदादा तू जालंधर डॅडीचं वाट बघत आहेस की त्यांची मुलगी तुळजाचं वाट बघत आहे? झालं बोलून, असं तो म्हणतो. तेवढ्यात कारमधनं उतरते सगळेजण आणि डॅडी काय करतात की त्याच्या हातात पिशवी देते सगळ्या फुलं सामानांच्या साहित्यांचे आणि तू जा म्हणते, पुढे जा, मंदिराच्या तयारीला लागतो. आणि शत्रुघ्न विचारतो की त्याला पुढे हकलपट्टी का केला? अरे आपल्या पाहुण्याला ओळखीचं आहे असं कळू नये ना, त्यासाठी त्याला पुढे हकललं. मग अजून कसं का नाही आले पाहुणे म्हणून इकडं डॅडी वाट बघत असतो आणि इकडे पाहुणे येतात थोड्याच वेळात लगेचच. नमस्कार करते रुद्र आणि आमदार सरनोबत, शशिकांत सरनोबत पण आला असतो त्यांचा भाऊ आणि शशिकांतचा भाऊ रुद्र छोटा भाऊ, दोघं मोठी फॅमिली, त्यांची आजी वगैरे ब्रह्मदेवी सगळे आलेले असतात. आणि मग काय होतं, रुद्रला पाठवतात, रुद्रला डॅडी पाठवतात की पहिला एकमेकांची ओळख झाली पाहिजे, त्यांच्या त्यांच्या मतांचं विचार केला पाहिजे आणि मग ते रुद्राला पाठवतात. तर ती काय करती, इकडून असं सूर्या जात असतो आणि त्याच्यासोबत एक मुलगा असतो. हे फुलं घेतलास का, हे घेतलास का, सगळं तयारी झाली आहे का, असं तो बोलत येतच असतो. तेवढ्यात तिकडून सूर्या इकडे म्हणते ती आणि मला त्यामुळे मग ती तुळजा म्हणते की सॉरी हा, मला हे करावं लागत आहे. तिकडून रुद्र बघत असतो. ती हाताला असं हात लावते, किती तुझे धडधड करत आहेत, इथे की छातीला हात लावते, किती धडधड करत आहे, डोळेंना हात लावते, डोळे किती आत गेलेले आहेत असं म्हणते. स्वतःची काळजी घेत जा, मला माहिती ना तुला माहिती आहे ना मी तुझ्या की लहानपणापासून किती काळजी करते, तुला बरं नसेल तर मला नाही आवडत. ती अशी बोलती आणि तेव्हा तो रुद्र रागाने निघून जातो. डॅडीला विचारतो, हा मुलगा कोण आहे? अरे कोण नाही आहे, गावातली पुजाऱ्यासोबत देवाचे सोनं घेऊन पळून गेलेली तिची आईचं गाजलेलं होतं ना प्रकरण, त्याचा तिचा तो पळून गेलेलीचा मुलगा आहे. आणि त्याची चार चार बहिणी होते, सगळे गावातले लोक त्याला वाईट टाकत होते. आम्हाला दया आली आणि आम्ही ठेवून घेतलं. हाताखालची माणसं आहेत, हाताखालची म्हणजेच पायाखालची माणसं आहेत, इतकं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आता फिक्स समजायचं ना? हो म्हणते ते रुद्र लाजतो. आणि मग इकडे रुद्र हे रुद्र लाजल्यानंतर इकडं तुळजाला चार्जिंग लागत असतं, बॅटरी तिची लो झालेली असते आणि ती म्हणते मला ह्याची चार्जर मिळेल का? माझ्याकडं चार्जर तर नाही आहे, तू माझ्या फोनवर कॉल करू शकतेस. तिला महत्त्वाचा फोन आला असतं, मोबाईल स्विच ऑफ पडलेलं असतं. ती म्हणते नको तुझ्या मोबाईलवर, बरं ठीक आहे, तुला पाहिजे असलं चार्जर 0 मिनिटं आणून देतो. तो काजूला फोन करतो. चार्जर आल्यानंतर ना तिची उंची पूर्ण असते आणि काजू म्हणतो उचलून घे. मी तुला कशाला उचलून घे, मी नाही उचलत असं सूर्या म्हणतो. अरे मला नाही, तुळजाला उचल, वहिनींना, तुळजा वहिनींना. आणि मग तो म्हणतो इकडे दे, मी चार्जर लावून देतो. तो जेव्हा पिन घालत असतो त्याला खूप मोठा शॉक लागतो, तो उडून पडतो आणि उडून पडल्यानंतर ना सूर्या म्हणून तुळजा ओरडते आणि तो बेशुद्धच पडतो एकदम. शॉक लागलेला पडल्या पडल्या सगळे त्याच्या बाजूला गोळा होते तिकडचे पूजेचं उठून पूजेवरनं. आणि मग बहिणी पण रडू लागतात, काही कर माझ्या सूर्यदादाला वाचव असं. बहिणी पण रडत असतात, तुम्ही काळजी करू नका, माझ्यावर विश्वास ठेवा. सगळे जरा बाजूला सारखं हवा खेळू दे. ती छाती दाबते तुळजा, सूर्यदादा तू तब्येत कशी तुझी, तुला माझा आवाज ऐकू येते? सूर्या सूर्या छाती दाबते आणि आवाज ऐकू येते असं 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 करते ती. आणि मग ती तिच्या तोंडातला श्वास त्याला देते आणि तो दृश्य असं डॅडीला बघण्यासारखं नसतो, इतकं राग येतो. आणि त्यानंतर ना थेट तिकडून डायरेक्ट घराचे सेंटर दाखवले. ती तसं केल्यामुळं डॅडी खूपच रागावले असतात आणि ती बंदुकीसमोरच डायरेक्ट उभारलेलं दाखवलेत घराच्या समोर. ती म्हणते मालक हे काय करता तुम्ही, मोठी बायको म्हणती त्याची, असं करू नका. पण काय होतं, पण मालकाचं सगळं चालत असतं. काही केल्या तो कोणाचं ऐकून घेत नसतो. एकाचं जीव वाचवणं हे आपल्या इज्जतीपेक्षा असं ती बोलत असते, तेव्हा तिचं गाल फोडून टाकण्यात येतं डॅडीकडून. आमची इज्जत सर्वात वरची इज्जत. आमच्या इज्जतीला वाचवण्यासाठी, इब्रतीला वाचवण्यासाठी आम्ही कोणाचा जीव घेतला तरीही आम्हाला हरकत नाही. हा डॅडीचा डायलॉग असतो. नीट समजावून सांगा. आणि तो रुद्राला कॉल करा असं शत्रुघ्नाला सांगतो. काही जर तरी लग्न मोडता कामा नये. तर शत्रुघ्न म्हणतो, मी किती वेळ जरा फोन करत आहे पण ते उचलेना. ज्या व्यक्तीच्या आम्ही तोंड बघत नाही, म्हणजे सूर्यासारख्या माणसाचे तोंड बघत नाही, त्या त्या व्यक्तीचं तू तोंडाला तोंड लावली असं शत्रुघ्न पण रागाला आलेला आलेला असतो, असं बोलतो. आणि मग तो फोन करायला परत बाहेर जातो शत्रुघ्न आणि हा बंदूक घेऊन इकडं ठेवायला जातो डॅडी. आणि मग ती आई म्हणते, मोठी आई, तू आज माझ्या सूर्याचं जीव वाचवली. नुसतं सूर्याचं नाही वाचवली, 5 व्यक्तींचा जीव वाचवली. त्याच्या 4 बहिणी आणि वडील तर पोरके झाले असते. तू खूप मोठं काम केली आज, डॉक्टर म्हणून आज खूप मोठं काम केली. आज मी मनापासून इतकंच देवाकडे मागते की देव तुला चांगला नवरा देव आणि तुला असंच डॉक्टरकीचं काम करायला मिळो. ती असं मनापासून असं बोलत बोलत तुळजाचे अश्रू पुसते. आणि त्यानंतर ना इकडची एंट्री आहे, पप्पेची एंट्री आहे. इकडे काजू आणि विड्या, विड्या झोपल्या असतात पाळण्यावर. काजू म्हणत असते, अरे सूर्यदादा इकडे ना तुळजा वहिनी आणि इकडे तू, इकडे ना तुळजा वहिनी, अरे बोल ना पुढचं, अरे मला सांगायला सुद्धा लाज वाटते असं काजू म्हणतो. काय बोल ना. मग तो म्हणतो इकडे तुळजा वहिनी आणि तू पप्पे. मग तो काय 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 म्हणून मागं बघतो, पप्पे तू इथे कसं का? पप्पे रडायला सुरुवात करते, माझा नवरा बाटलाय असं म्हणते ती. आणि असं का केलाय तो तुळजाने जाब विचार असं ती सूर्यदादाला विचार म्हणते. आणि सगळीकडं व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. ती व्हिडिओ दाखवती तुळजाने काय केलंय. जीव तर वाचवलेलाच आहे काजूने असं म्हणतो. हा पण हे असं करणं चार लोकांत बरं दिसत नाही, हे असं केली आहे असं एका बाजूने म्हणतो आणि दुसऱ्या बाजूने म्हणतो तू तिला जाऊन thank you म्हण. आणि पप्प्या म्हणते तुम्ही कुठे जायचं नाही, इथे बसायचं. आणि बहिणींना म्हणते की याची काळजी घ्या. आणि तिला जा विचारतो म्हणताय व्हिडिओ मला पाठव, म्हणजे काजूला पाठव म्हणते तो व्हिडिओ. आणि तेवढ्यात चारी बहिणी म्हणतात आम्हाला बी पाठव, तुम्हाला म्हणजे पाठव नाही दाखव असं भाग्यश्री म्हणते.
कारण त्यांनी सूर्यदादापासून मोबाईल लपवले असतात. आणि मग त्यानंतर ना मग पप्पा म्हणते, तू जा विचारणार ना? हो विचारतो म्हणते. मग ती म्हणती, आता मी जाते, तू काळजी घे तुझी. इकडं गेल्यानंतर ना मग शेवटच्या एपिसोडमध्ये ना तर तो व्हिडिओ बघताना संगीत वाजलेलं असतं. सूर्यदादाकडे चारी माणसं संगीत वाजवत आलं असतं आणि त्यानंतर त्याला खूप बरं वाटतं की तुळजाने माझा जीव वाचवलं, तिला माझी किती काळजी आहे याच्याबद्दल त्याला खूपच बरं वाटतं. मग त्यानंतर ना इकडेच म्हणजे ती फोनवर बोलते, आयुष्यभर मला तर बरं नसलं तरीही तुझ्याकडनं मला ट्रीटमेंट घ्यायला आवडेल असं तो म्हणतो तुळजाला. खरंच? हो म्हणते, हो म्हणताय सूर्यदादा. आणि फोनवर बोलत असताना चारी बहिणी ऐकतात. आणि शेवटच्या एपिसोड मग लास्टला आज काय होणार आहे ते खूपच डेंजर आहे. तर त्यांनी उषा ठेवून पांघरून घालून जातात, थिएटरला गेलेले असते. तर सूर्यदादा भागू, राजू, तेजू हाक मारतो, कोणीच नसते घरात. आणि तो रात्री गाडी घेऊन जातो, त्याला थिएटरमध्ये दिसते, बहिणी नाचत असते. आणि तर कमेंट वाईट वाईट करत, वाईट मुलं कमेंट करत असतात, ते सूर्यदादाला आवडत नाही. हे आजच्या एपिसोडमध्ये आहे, बघायला विसरू नका. आणि एक लाईक करा. चॅनलवर जे पहिल्यांदा आहे सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.